सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.
संगमनेर महाविद्यालयातील इलेक्ट्रॉनिक विभाग, संगणकशास्त्र विभाग आणि रोसेयोच्या वतीनं संगमनेर बसस्थानकावर सायबर सुरक्षिततेसाठी सायबर शिक्षा या जनजागृती पथनाट्याचं सादरीकरण केलं गेलं. यावेळी शिक्षण प्रसारक संस्थेचे सदस्य रवी पवार, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड, उपप्राचार्य डॉक्टर राजेंद्र लड्ढा, रोसेयो कार्यक्रम अधिकारी डॉक्टर वसंत खरात, प्राध्यापक शिवाजी पानसरे, सायबर सुरक्षिततेसाठी सायबर शिक्षा या उपक्रमाचे प्रमुख सीताराम कवडे आणि रासेयो स्वयंसेवक, राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी यांची उपस्थिती होती. आजच्या युगात तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालला असून भविष्यात तो प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य भाग असणार आहे. माहिती तंत्रज्ञानाचे फायदे असले तरी धोके देखील आहेत, त्यामुळे त्याचा वापर करताना सायबर जागरूकता असणं काळाची गरज आहे, असं या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड यांनी सांगितलं.
क्विक हिल फाउंडेशन यांच्यातर्फे जो उपक्रम राबविला जातो त्यामध्ये प्रामुख्याने सायबर सुरक्षा, सायबर रक्षा या संदर्भामध्ये सायबर सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये प्रत्येक व्यक्तीमध्ये त्याचा अवेअरनेस व्हावा यासाठी सातत्याने क्विक हिल हे फाउंडेशन कार्यरत आहे. मित्र हो, आज या महाविद्यालयातील NSS, NCC, त्याचबरोबर कमवा शिका आणि कॉम्प्युटर विभागाचे सर्व विद्यार्थी या संगमनेरच्या स्टँडमध्ये उपस्थित झाले. खरं जर पाहिलं तर जनजागृती करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं साधन म्हणून पथनाट्य, सायबर सिक्युरिटीवर पथनाट्य सादर केलं. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो, मागच्या वर्षी या संदर्भामध्ये स्पर्धा जेव्हा महाराष्ट्राच्या झाल्या त्यावेळेला संगमनेर महाविद्यालयाला प्रथम क्रमांक मिळालेला आहे आणि याही वर्षी तो प्रथम क्रमांक मिळविण्यासाठी प्रामुख्याने वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी सायबर सिक्युरिटीच्या संदर्भामध्ये खेडेगावामध्ये जाऊन त्या ठिकाणी आमचे वॉरियर्स काम करतात. 30 वॉरियर्स यासाठी तयार केलेले आहे आणि 4 प्रेसिडेंट आहे यांच्यामार्फत आणि महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी यांच्यामार्फत गावोगावात समाज प्रबोधन करण्यासाठी प्रामुख्याने अशा प्रकारचं सायबर सिक्युरिटी अवेअरनेस कॅम्पेन हे चालवत असतो. यासाठी आज मोठ्या प्रमाणात सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर विविध क्षेत्रातील व्यक्ती या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हा आम्हाला मिळतोय.
सर्वसामान्य नागरिकांकडून माहिती तंत्रज्ञानाचा वापर करताना पुरेशी माहिती अभावी चुका होण्याची शक्यता असते. यातून आपली फसवणूक होऊ शकते. बँकिंगचा वापर करताना आपले पिनकोड सुरक्षित ठेवणं आवश्यक आहे. सोशल मीडियाचा वापर करताना आपली व्यक्तिगत माहिती चोरी होऊन तिचा दुरुपयोग होऊ नये याविषयी जनजागृती करण्याच्या हेतूनं रासेयो स्वयंसेवकांनी पथनाट्य सादरीकरण करून सामाजिक बांधिलकी जोपासली. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.